मालकाला करतो फोन, मालक मालकाला करतो फोन.
कशी काय झाली पलटी?
ते कारवाल्यानं दाबलं तिकडून वरचे कर झाला कारवाला.
हां,
थोडं मी लेपला मारलं तर गाडी घसरली खाली.
कुठली गाडी आहे?
पुण्याची.
काय आता माल काय
माल एल जीचा माल आहे, एल जी कंपनीचा
काय काय एल जी कंपनीचा काय म्हणजे माल नक्की काय?
फ्रीज आहे.
फ्रीज. आता इथं काय रस्ता अरुंद असल्यामुळं झालं का?
हा, वरचे कर झाला असं एक कारवाला, त्याला घासावं तर मग आपल्याला मारते.
अरे बापरे, आता तुमची गाडी पलटी झाली, क- नुकसान किती झालं?
आता ते काय आपलं झालं, त्याला का आपलं तर मारलं.
हां,
गाडीवाला थांबला नाही का? गाडीवाला थांबला नाही?
नाही, निघून गेला.
मग इथं र- रस्त्यावर कोणी आलते का नाही?
रस्तेवाले आलते, येऊन बघून गेले.
काय म्हटले
मालक आल्यावर फोन करा म्हणून.
त्यांनी? काय तुम्हाला व्यवस्था केली क्रेनची वगैरे काय?
तेच मालक आल्यावर फोन करा, किरण पाठव.
बरं, तुम्हाला काय लागलं नाही ना काय?
नाही नाही, मालक एकटेच होते.
अजून कोण कोण होतं? एकटंच आहे. तुमचं नाव काय तुमचं?
संजय काशीनाथ दिगोळे. संजय दिगोळे.
संपूर्ण नाव?
संजय काशीनाथ दिगोळे.
मुक्काम पोस्ट?
उमरगा नाही चक्रू.
बोला. नगर कल्याण महामार्गावरती असणाऱ्या माळशेज घाटाच्या पुढे अं, या ठिकाणी सावरण्याच्या पुढे हा जो ट्रक आहे हा पलटी झालेला आहे. या ठिकाणी चालकाचं म्हणणं आहे की अं, समोरून कार आली आणि त्या कारच्या त्याला वाचवायला गेल्या कारणाने हा ट्रक या ठिकाणी पलटी झालेला आहे. आपण पाहू शकतो एल जी कंपनीच्या ह्या ट्रकमध्ये सर्व फ्रीज वगैरे आहेत आणि ही जी गाडी आहे या ठिकाणी ती पलटी झालेली आहे. अनेक वेळा ह्या ठिकाणी रस्त्याचे अपघात होत असतात. अरुंद रस्ता आहे, रस्त्याचं काम चालू आहे, परंतु आपण पाहू शकतो हे रस्ते जे बघा हे कशा प्रकारे यांनी नियोजन केलेलं आहे. अरुंद रस्ता ठेवलेला आहे, त्याच्यामुळे गाडी या ठिकाणी पास होत नाही आहे. प्रशासनाला विनंती आहे की या ठिकाणी अ, चांगल्या प्रकारे रस्त्याची जागा जी आहे ती अरुंद रुंद करण्यात यावी, जेणेकरून असे जे अपघात आहे ते होणार नाही.